बीड शहरातील अंकुशनगर परिसरात घडलेल्या खळबळजनक खून प्रकरणातील फरार आरोपीस अखेर पोलिसांनी जेरबंद केले आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त कारवाईत ही मोठी यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी अंकुशनगर, बीड येथे हर्षद तुळशीराम शिंदे हे पाईपलाईन दुरुस्तीच्या कामासाठी खड्डा खोदत असताना विशाल संजय सूर्यवंशी, राहणार कालिकानगर, अंकुशनगर, बीड याने घटनास्थळी येत पिस्टलमधून गोळ्या झाडल्या तसेच धारदार शस्त्राने वार करून हर्षद शिंदे यांचा निर्घृण खून केला होता. या घटनेप्रकरणी पोलीस स्टेशन शिवाजीनगर, बीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 10/2026 अन्वये कलम 103 BNS तसेच 3/25 आणि 4/25 भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बीड मा. नवनीत काँवत यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे स्वतंत्र पथक तयार करण्यात आले होते. CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा माग काढण्यात येत होता. दरम्यान, आज गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी कळंब येथून केजकडे येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कळंब केज रोडवरील कमल पेट्रोल पंपाजवळ केज शिवारात सापळा रचून फरार आरोपी विशाल संजय सूर्यवंशी याला अटक केली. आरोपीसह त्याने वापरलेली मोटारसायकल पुढील तपासासाठी पोलीस स्टेशन शिवाजीनगर, बीड यांच्या ताब्यात देण्यात आली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगर करत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर, शिवाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांनी संयुक्तरित्या सहभाग घेतला.